मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात फैजपूर येथील फैजपूर येथील सावदा रोडवरती डेरेदार मोठ्या वृक्षाची कत्तल करण्यात आली आहे. ही कत्तल बऱ्हाणपूर महा अंकलेश्वर महामार्गावर झाली असून याबाबत कारवाई व्हावी अशी पर्यावरणप्रेमी व वृक्षप्रेमींनी मागणी केली आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.